हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. तर चला, काल आमचा व्हिडिओ आला नाही. काल आम्ही बाहेर गेलतो म्हणून काय व्हिडिओ आला नाही. कामानिमित्ताने पुण्यात गेलतो, जरा काम होते म्हणून कामं झाले. पण हिमांशूकडे मोबाईल असल्यामुळं त्याला पण वेळ भेटला नाही, मला पण नाही. आणि मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी दवाखान्यात पण गेलती. हे काय व्हायरल इन्फेक्शन चालली आहे, त्याच्याने ताप येते, डोकं दुखते, थंडी वाजतीये. बरं असं चाललं होतं. तर म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी. खरं तर मला भाजीला पण जायचं होतं, पण इतका कंटाळा येतोय मला, जाऊच वाटत नाही. थकवा, अशक्तपणा, विकनेसपणा जाणवतोय. म्हणून म्हटलं जाऊ दे, काही जायचं नाही, म्हणून नाही गेले. आता म्हटलं चपात्या पडल्या, आज कुणी जेवलं नाही. कालच्या चपात्याचा आज चिवडा केलता, तर ते चिवडा खाल्ला आणि आजच्या चपाती उरल्या तर संध्याकाळी खायच्या.
आजच्या चपात्यांचा उद्या चिवडा.
तर आता म्हटलं असं उरत राहतं, चपाती नको करायला, काही नको. आणि म्हणून त्यासाठी मी काय केलंय आता, खिचडी आणि कढी जरा मनसोक्त खातात आणि छान लागते, सगळ्यांना पण आवडतात. आणि पोट पण दुखते माझं, तर जरा नीट होईल. तर आता मी बनवतीये कढी आणि खिचडी. सगळी तयारी झालेली आहे. मित्रांनो, काल फ्रीजचा कवर काढला होता, तर आज हिमांशू आता ते वाळून घालय.
सुखाचे निवासस्थान बनले. भरत शत्रुघ्न दोघे भाऊ भरत शत्रुघ्न दोघे भाऊ नकल करवून गेला करू लागले.
धुतलं होतं, लई घाण निघाली होती, आता ते वाळलं. आता हिमांशू ठेवते.
भरत शत्रुघ्नाने त्यांना छातीशी धरले.
मीच म्हटले त्याला, ठेव रे भैया, मला हा ना बरं वाटत नाही आज पण.
अनेक प्रकाराने भरतजींना समजावले आणि पुष्कळ विवेकयुक्त गोष्टी सांगितल्या.
आज सात आठ दिवस, पाच सहा दिवस झाले दुखते, सर्दी ताप काय काय.
भरतजीने सुद्धा सर्व मातांना पुराण आणि वेदातील सुंदर कथा सांगून समजावले.
आता तो साफ करतोय आणि ठेवते. आणि बघा दिवाणवर, ए सॉरी डायनिंग टेबलवर सुद्धा पसारा पसारा झाला, म्हणजे त्यातलं सामान खाली आले.
दोन्ही हात जोडून भरतजी कपटरहित, पवित्र आणि सर्व सुंदर भाषेत म्हणाले.
म्हणून आता तनूचे पप्पा पोथी वाचताय.
जे पाप माता, पिता आणि पुत्र यांच्या मारण्याने होते, जे दोष जे दोष राजाने ब्राह्मणांची नजर लागल्याने होते, जे पाप पत्नी व बालकांची हत्या केल्याने होते आणि जे नीच पाप राजाने
चहा पाणी झाली मित्रांनो आमची, आज लवकर झाली आहे, सहा वाजत आले बघा, घड्याळ काही दिसत नाहीये, पावणे सहा झाले. आमची तनिष्का इथे मोबाईल बघत बसली. आमची तनूला काही कामं नसतं, मोबाईल बघते.
कर्म, वचन आणि मनाने राजाने पातके आणि उपपातके, लहान मोठी पापे आहेत ज्यांचे लोक वर्णन करतात.
आत्ताशी मी भांडे कपडे झाले, पाच वाजता कपडे झाले आणि कपडे मीन्स धुणं धुतले आणि भांडे घासले.
हे भरता, जर या कामात मी समर्थ असेल तर हे मित्रा,
आणि आत्ता आवरती बाकीचे काम म्हटलं थोडंफार करा.
सर्व पापे मला लागोत.
बाथरूम बाथरूम सगळं घासून झाले, प्यायचं पाणी भरले, सगळं झाले काम आता.
जे लोक श्रीहरी आणि संत महात्म्यांना सोडून त्यांना हे करत बसतात, हे नाही तर मी त्यांच्यासमोर संत लोकांना नमस्कार गती देवो.
तर चला आता मित्रांनो, मी लोळूनच व्हिडिओ बनवते. <laughs> बसू वाटत नाही, इतके हातपाय दुखतात आहे.
जे लोक वेदांचे विचार करतात.